उप्पा उप्पा बजरंग बली की जय.
महाराष्ट्रात खेळल्या जाणाऱ्या प्रसिद्ध खेळांपैकी एक क्रीडा प्रकार म्हणजे कुस्ती. लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी कुस्तीला नावलौकिक मिळावा यासाठी सातत्यानं प्रयत्न केले.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला.
रोमच्या आखाड्याच्या धर्तीवर कोल्हापुरात कुस्तीचं मैदान बांधलं. त्यांच्या याच कार्यामुळे कोल्हापूर ही मल्लविद्येची पंढरी बनली. छत्रपती शाहू महाराजांच्या राजाश्रयामुळेच आज महाराष्ट्र केसरीपासून ते गावोगावच्या यात्रांमध्ये भरवल्या जाणाऱ्या कुस्ती स्पर्धांचे महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आकर्षण असते. या स्पर्धांसाठी आपले मल्ल दिवस रात्र लाल मातीच्या आखाड्यात तयारी करत असतात. विशेष करून कोथरूड ही राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या शहरात देखील अनेक मल्ल या स्पर्धांसाठी कठोर परिश्रम घेतात. यासाठी पुण्याहून अनेक मल्ल दरवर्षी कोल्हापूरला जाऊन प्रशिक्षण घेत असतात. पण आता हे चित्र बदलू लागले. इथले मल्ल इथल्याच मातीत तयार व्हावेत यासाठी पालकमंत्री Chandrakant Patil यांनी प्रयत्न सुरू केलेत. त्यासाठी कोथरूडमधील तालमींचे रुपडे पालटून अद्ययावत सोयीसुविधांनी युक्त करण्याचे काम पालकमंत्री Chandrakant Patil यांनी हाती घेतलंय. नुकतीच कोथरूडमधील सर्वात जुनी श्रीराम तरुण मंडळाच्या तालमीची दुरुस्ती करून अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त अशी बनवून दिली आहे. नामदार Chandrakant Patil यांच्या पुढाकाराबद्दल तालमीचे वस्ताद आणि कुस्तीगीर म्हणतात,
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पुराण काळापासून चालत आलेल्या मल्लविद्येला महाराष्ट्रामध्ये अजिबात कमतरता जुन्या जाणत्या मंडळींनी भासू दिली नाही. तर दादांचे मी त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये बाबा आमच्या दादांनी जे आमच्यावरती दाखवलंय त्याच्यामुळं जे ह्या पुढच्या काळामध्ये इथं व्यायाम करून व्यायामाचं कौशल्य असेल, मल्लविद्येचं असेल, बाहेरच्या आखाड्या असतात, मैदानं असतात, कुस्ती स्पर्धा असतात, त्यामध्ये उतरून आपल्या आई वडिलांचं तालमीचं नाव आणि हक्काने दादांचं नाव घेतल्याशिवाय पैलवान राहणार नाही, एवढी मी ग्वाही आज तालमीच्या वतीने आणि आपल्या जय श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने देतो.
आणि आमची पहिले तालीम जुनी होती म्हणून सगळी आत्ता नवीन झालेली आहे आणि सगळे असं पेंटिंग एकदम नवीन झालेली आहे, म्हणून मला दादांकडनं खूप अभिमान वाटतोय.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्याच कार्यातून प्रेरणा घेऊन नामदार Chandrakant Patil यांनीही कोल्हापूरप्रमाणे कोथरूडलाही कुस्तीची देहू आळंदी करण्याचा ध्यास घेतला आहे. त्यांच्या याच कार्यामुळे आज कोथरूडमधील क्रीडाप्रेमी नागरिक आनंद व्यक्त करत आहेत.
जय जय श्रीराम.
श्रीराम.